आत्ताची सर्वात मोठी बातमी, प्रसिद्ध अभिनेता गोविंदा यांना स्वतःच्या बंदुकीतूनच लागली गोळी, ICUमध्ये दाखल. प्रसिद्ध अभिनेता गोविंदाच्या पायाला गोळी लागली, त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. स्वतःच्या परवानाधारक बंदुकीचा ट्रिगर अनावधानाने दाबला गेला, त्यामुळे बंदुकीमधून गोळी सुटली आणि ती गोविंदांच्या पायाला लागली. त्यामध्ये गोविंदा जखमी झाले. त्यांना क्रिटिकेअर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे आणि त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असून सुखरूप असल्याचे सांगण्यात आलेले आहे. पण या प्रकरणी जुहू पोलीस अधिक तपास करीत आहेत. गोविंदा जुहू बंगल्यावर एकट्याच राहत असताना पहाटे 4:45च्या सुमारास घरातून घाईगडबडीने निघताना हा प्रकार घडला. परवाना असलेल्या बंदुकीमधून सुटलेली गोळी लागल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी कोणाचीही तक्रार नसून सध्या गोविंदा यांच्यावर क्रिटिकेअर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्याजवळील बंदूक पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. गोविंदाचा मॅनेजर शशी सिन्हाने नेमके काय घडले हे सांगताना गोविंदा कोलकात्याला जाण्याच्या तयारीत होते. तो आपला परवाना असलेली बंदूक कपाटात ठेवत असताना त्याच्या हातातून ती पडली आणि एक गोळी त्यांच्या पायाला लागली. डॉक्टरांनी गोळी काढली असून त्यांची प्रकृती ठीक आहे, तो सध्या रुग्णालयात आहे असे त्यांनी सांगितले.